नमस्कार, M मराठीच्या महापालिका रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रभागातील समस्या व इच्छुक उमेदवारांच्या भूमिका जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 1 मधील सौ भारती अनिल तराळ या उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
महापालिकेची ही पहिलीच निवडणूक सुरू होणार आहे, त्याबद्दल तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांकची एक इच्छुक उमेदवार सौ भारती अनिल तराळ. आता यांनी प्रश्न विचारल्या प्रकार पद्धतीने महानगरपालिका निवडणूक लढवायचे कारण म्हणजे की नगरपालिका असताना जे भागातील विकास होत नाही ते महानगरपालिकेच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी महानगरपालिका निवडणूक लढवायचा विचार केला आहे.
या भागातील नागरिकांच्या प्रमुख समस्या जसे की रस्ते, गटारी, पाणी प्रश्न मोठा आहे, स्वच्छतेबाबत तुमची भूमिका काय असेल?
आता भागात गेली कित्येक वर्ष झालं पाण्याचा प्रश्न हा प्रलंबित आहे. पूर्ण इचलकरंजी शहरात देखील हा तोच प्रश्न आहे. माझा हा असा विचार आहे की भागात घंटागाडी असू दे, कचऱ्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे, गटरीचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, ह्या जेवढा जेवढा होता होईल तेवढा ह्या समस्या लवकरात लवकर सुटायला पाहिजे. ह्यासाठी मी नेहमी सदैव प्रयत्न करीत राहीन.
याआधी तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती राजकारणामध्ये प्रवेश केली आहे किंवा राजकीय वर्तुळामध्ये काय असल्याची चर्चा?
नाही नाही, माझा कुठलाही राजकीय वारसा नाही आहे राजकारणातला. फक्त गेली जवळजवळ मी 18 वर्ष झालं नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून मी काम करत आहे आणि काम करत असताना व व नेहमी वर्षाला कोणता तरी एक महिलांसाठी आम्ही कार्यक्रम राबवतो आहे. त्या पद्धतीने आम्ही महिलांच्या सुरक्षेबाबत असू दे, आम्ही नेहमी एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला बोलवून आम्ही महिलांची सुरक्षा कशा पद्धतीनं करायचं, आज जे काय बाहेर चालू आहे अशा पद्धतीनं वेगवेगळे वर्षाला आम्ही सामाजिक कार्य घेत असतो आहे. आणि बाकीच्या जे काही मूलभूत गरजा असते की चावीला पाणी वेळ आलं नाही की पटकन फोन करायचा की पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे, पाणी काय एवढाच कमी वेळ सोडलं, कमी दाबानं पाणी येते, ह्या कितीतरी छोट्या मोठ्या गोष्टीचा मला फोन आला की मी माझ्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करत असते नेहमी.
आजवर तुम्ही सामाजिक कार्य बऱ्याच प्रकारे केलेलं आहे. उल्लेखनीय कार्य असं कोणतं आहे की लोकांना तुम्ही सांगू इच्छिता?
आता मंडळाच्या माध्यमातून तर मी नेहमी समाजकार्य करत असते आणि ज्यावेळी कोरोना काळ पूर्ण जगावर संकट आलं कोरोनाचं, त्यावेळी मी कोरोनाच्या काळामध्ये स्वतः स्वखर्चानं स्वतःची गाडी लावून आपलं स्प्रे वगैरे करून आम्ही स्वतःला केलं आणि त्यानंतर मी 8 दिवसातच स्वतःच मी कोरोना पॉझिटिव्ह आले. आता तरी देखील मला काही वाटलं नाही. सगळ्यांच्या परमेश्वराच्या कृपेनं, सर्वांच्या आशीर्वादाने मी नक्की त्या कोरोनावर मात करून घरी परत आले.
राजकीय कोणतीही पार्श्वभूमी नसताना तुम्ही सामाजिक कार्य करत करत अचानक राजकारणामध्ये उतरण्याचा निर्णय का घेतला?
का आता मी आता ज्या माध्यमात गेली 15 वर्ष मी काम करतच आहे, पण मला थोडंसं राजकीय जर पद, जर नगरसेवक जर मला पद मिळालं, ह्या माध्यमातून मी अधिक ताकदीनं त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करेन. कारण आता सध्या मला कुठलीही माझ्याकडे ताकद नाही आहे. ते ताकद माझ्याकडे कुठलीही ताकद नसताना देखील मी प्रयत्न करते प्रश्न सोडवायचा. जर मला जर ह्या भागातील सर्वांनी जर नगरसेवक म्हणजे शहापूर विभागातून प्रभाग क्रमांक 1मधून मला सर्वांनी जर निवडून दिलं तर 100% मी त्यांच्या सर्वांचा कुठल्याही अडचणी असू दे, मी सगळ्यांच्या सोडवण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेन.
मग तुम्हाला असं वाटते की तुम्ही सगळ्यांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यात तुम्ही सक्षम असाल, मग नागरिकांनी तुम्हालाच का संधी द्यावी नगरपालिकेत जाण्यासाठी?
कारण कसं आहे माहिती आहे काय, हा वाढीव भाग असल्यामुळं RK नगर, रामनगर, तोरणानगर हा भाग वाढीव आहे. वाढीव भागात सगळ्या इथल्या भागातील सगळ्या लोकांनी ह्या भाग असू दे, बाकी शहापूरमधला असू दे, सगळ्या भागातील सोशल मीडियाच्या माध्यमातून मी थोडा माझं समाजकार्यानं माझी ओळख सगळीकडेच आहे. सगळ्या भागातल्या महिला पुरुष सगळ्यांनी मला म्हणजे वारंवार मला सांगतात की तुम्ही ह्या वेळेला इलेक्शन लढवा, कारण आमच्या सगळ्यांच्या प्रश्नाची जाणीव तुम्हाला आहे. कारण मी सर्वसामान्य घरातून आलेले आहे, माझा कुठलाही राजकीय वारसा नसताना मी आता राजकीय वारसा नसताना देखील मी काम करण्याचा प्रयत्न करते, ते सर्वांनी मला जवळून पाहिलेलं आहे. त्यासाठी मला सर्व भागातील जनतेने मला असं सांगितलं की तुम्ही ह्या वेळेला ह्या भागातून उमेदवारी अर्ज भरा आणि तुम्ही निवडून यायला पाहिजे, अशी सर्वांची इच्छा आहे.
तुम्ही या ठिकाणी बरेच वर्ष झालं वास्तव्यास आहे. या ठिकाणी स्थानिक नगरसेवक नसताना देखील अडचणी भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. जर तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवून निवडून आलात तर त्याचा फायदा नागरिकांना होईल का?
100% ह्याचा फायदा नागरिकांना होईल, कारण इथं भागातून मी निवडून आल्यावर ह्याचा 100% फायदा नागरिकांना होणार आहे. कारण जवळ भागातील समस्या कुठल्याही असल्या तर पटकन मी मला आता आता पण मला मी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करते आणि ज्यावेळी मी निवडून आले तर 100% त्या समस्या सर्व सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
मग महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी तुमचं पुढील ध्येय काय असेल, विजन काय असेल?
आता नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जेवढी कामं केली नाही तेवढी आता पहिलीच इचलकरंजी शहराची महानगरपालिका निवडणूक चालू आहे. या महानगरपालिका निवडणुकीला निधी भरघोस येतोय, तो निधी घेऊन मी जेवढी रखडलेली कामं आहेत तेवढी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
धन्यवाद. आपल्या भावी वाटचालीस M मराठीकडून शुभेच्छा. आपण आज जाणून घेतलेलं आहे प्रभाग क्रमांक 1 मधील भारती अनिल तराळ यांच्याकडून की त्यांच्या भूमिका व महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा विजन काय आहे. कॅमेरामन निखिल भिसेसह मी रोहन हेरलगेट, M Marathi, Ichalkaranji.